चला तर आज काहीतरी झटपट तयार होणारा ब्रेकफास्ट बनवूया. अगदी छोटूशा भुकेसाठी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तर इथं मी एक पॅन घेतला आहे, ग्रिल पॅन आहे. तुम्ही दुसरा कुठलाही पॅन घेतला तरी चालेल. त्या पॅनमध्ये मी इथं चार ब्रेड घेतले आहे आणि ते चारही ब्रेड मी ट्रायंगल शेपमध्ये ऑलरेडी कापून घेतले आहेत. त्यानंतर यावरती थोडंसं पिझ्झा सॉस लावून घ्या. बघा, या पद्धतीने चमच्याने सर्व ब्रेडवर पिझ्झा सॉस पसरवून घ्या. पिझ्झा सॉस लावून झाल्यानंतर यावरती थोडं थोडं करून चीज पसरवून घ्या. चीज तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकतात. त्यानंतर चीज पसरवून झाल्यानंतर पुन्हा एक एक लेयर इथं ब्रेडची लावून घ्या. वरच्या ब्रेडची मी ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेतले आहेत. त्यानंतर यावरही पिझ्झा सॉस लावून या पद्धतीने चमच्याने पसरवून घ्या. त्यानंतर इथं आवडीनुसार तुम्हाला जेवढं चीज टाकायचं असेल तेवढं चीज पसरवून घ्या सर्व ब्रेडवर. चीज टाकल्यानंतर यावर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या टाका. भाज्या म्हणजे लाल, पिवळी, हिरवी शिमला मिरची किंवा मग स्वीट कॉर्न किंवा काहीतरी टोमॅटो वगैरे तुम्हाला जे आवडत असेल त्या भाज्या घ्या. त्या भाज्या टॉपिंग करून झाल्यानंतर पॅन गॅसवर ठेवा आणि ह्या पॅनमध्ये कडेने असं तूप सोडा. तूप जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही बटरही घेऊ शकता. बटर पहिले मेल्ट करून घ्या आणि मग कडेने असं सोडून द्या. त्यानंतर याला झाकून लो फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनिटं होऊ द्या. पंधरा मिनिटातून पण पंधरा मिनिटानंतर तुम्ही जर बघणार तर खूप छान अशी आपली bread pizza तयार होतो. त्यानंतर यावरती सीझनिंग टाका, म्हणजे चिली फ्लेक्स किंवा पिझ्झा मिक्स, मिक्स हर्ब्स वगैरे तुम्हाला जे आवडत असेल ते हे टाकून घ्या आणि छान असा आपला पिझ्झा इथं bread pizza तयार झाला आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.